श्रावण सोमवारची शिवा मुठीची कहाणी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. शिवा मुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाड भरड, राहावयास गुराचे बेट दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तिथे नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाता? महादेवाच्या मंदिरात जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडीलधाऱ्यापासून सुख समाधान मिळतं. तेही त्याच्या बरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. आ काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत. शिवराई सुपारी, गंधफूल, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा. सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असे म्हणून तांदूळ व्हावेत. दिवसा झोपू नये, उष्ट माष्ट खाऊ नये. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभावला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करून देवाला बेल व्हावा आणि न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्यास जवस आणि पाचवा आला तर सातू शिवमुठीसाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं.
त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा-नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमःशिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्याबरोबर मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा. सासूसासऱ्यांना, दिराभावांना, नणंद-जावांना, माझ्या पतीला मी आवड नावडती आहे, तरी आवडती कर देवा. असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्याकुट्याचा कठीण आहे. साप, वाघ आहेत. तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचे सामान घेऊन ती देवपूजेला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसे निघाली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटेकुटे लागली. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिने देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या, देवकन्या यांच्यासह देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली. मनोभावे प्रार्थना केली व मूग शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर त्याचं प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली.
इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला. एक लहान देऊळ, एक पिंड, आपण केलेली पूजा, खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवीची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उतराची कहाणी पाचा उतरी सफल संपूर्ण. शिवामुठीची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.